हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सदोतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य. श्रीकृष्ण हे आदिपुरुष भगवान आहेत आणि बलदेव हे त्यांचे प्रथम विस्तारित रूप आहे. तर आपण सगळेच जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे आदिपुरुष आहेत, प्रथम पुरुष आहेत, त्यांच्यामधूनच सगळे प्रकटीकरण येतात. विस्तार सगळी रूपं आहेत, विष्णू तत्व सगळी बाहेर येत आहेत, ती भगवान श्रीकृष्णांमधूनच येत आहेत. आणि भगवान श्रीकृष्णांमधलं जे पहिलं विस्तारित रूप बाहेर येतं ते कोण आहेत? बलरामजी आहेत, बलदेव आहेत. श्रीकृष्ण आणि बलदेव हे दोघेही वसुदेवाचे पुत्र म्हणून अवतीर्ण झाले. यास्तव या दोघांनाही वासुदेव म्हणता येते. पुढे <clears throat> दुसऱ्या दृष्टीने विचार केल्यास श्रीकृष्ण हे कधीच वृंदावन सोडून जात नसल्यामुळे इतरत्र आढळणारी त्यांची सर्व रूपे म्हणजे त्यांचे विस्तारच आहेत. तर एक तर आपण जाणलं आहे की भगवान श्रीकृष्णांचं प्रथम विस्तारित रूप बलरामजी आहेत, बलदेव आहेत. आणि याच बलरामांपासून पहिलं चतुर्व्यूह प्रकटतं. तर चतुर्व्यूहामध्ये काय काय येतं? व्हेस्पा हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. तर V E S P A, Vespa नावाची एक गाडी खूप वर्षापूर्वी बाईक होती, तर त्यावरून आपण ही चतुर्व्यूहाची नावं लक्षात ठेवू देऊ शकतो. तर त्या शब्दातली व्ही एस पी ए हे लक्षात ठेवले शब्द, तर वासुदेव, एस वरून संकर्षण, पी वरून प्रद्युम्न आणि ए वरून अनिरुद्ध. तर ही आपण नावं लक्षात ठेवू शकतो. तर पहिले जे भगवान श्रीकृष्णांचं विस्तारित रूप आहे बलरामजी, त्यांमधून हे चतुर्व्यूह प्रकटतं. तर ते वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध आहेत. ती सगळी काय आहेत? भगवंतांची विष्णू तत्व आहेत. आणि इथे म्हटलं आहे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते कधीच वृंदावन सोडून जात नाहीत. मग इतर ठिकाणी ही जी भगवंतांची रूपं कार्य करायला गेली आहेत, विविध लीला करायला, गेली आहेत ती सगळी काय आहेत? भगवान श्रीकृष्णांचीच विस्तारित रूप आहेत. पुढे वाचूया. <clears throat> श्रीकृष्णांचा निकटस्थ अंश असल्यामुळे वासुदेव आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. तर निकटस्थ अंश म्हणजे काय आहे? Immediate expansion. तर भगवंतांचा निकटस्थ एक्सपान्शन इथे कोण म्हटलं आहे? बलरामजी. पहिलं प्र प्रथम विस्तारित रूप आहे. त्यामुळे बलरामजी आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये मुळीच भेद नाही, दोघांनाही वासुदेवच म्हटलं जातं. आपण जाणले पाहिजे की भगवद्गीतेच्या या श्लोकामध्ये उल्लेख केलेला वासुदेव म्हणजे बलदेव किंवा बलराम आहे, कारण सर्व अवतारांचा उगम त्याच्यापासून म्हणजे बलरामापासून होतो आणि म्हणून तो वासुदेवाचेही एकमात्र उगमस्थान आहे. तर एक तर आपल्याला कळलं आहे इथे की इथे जो भगवान श्रीकृष्ण म्हणतात वृष्णीनाम वासुदेवोस्मी, तर तो वासुदेव म्हणजे कोण आहे? भगवान श्रीकृष्णांबद्दल तो उल्लेख नाही आहे, तर तो बलरामजींबद्दल उल्लेख आहे, कारण बलरामजी सुद्धा वसुदेवाचे पुत्र म्हणून वासुदेव आहेत. आणि जसं आपण जाणलं की प्रथम भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्यांच्यामधून बलरामजी येतात आणि बलरामजींपासून चतुर्व्यूह प्रकटतं आणि मग पुढचे सगळे अवतार प्रकट होतात. आणि म्हणून बलरामजींना म्हटलं जातं की सर्व अवतारांचा उगम आहे पुढच्या तो बलरामजींपासून होतो. आणि आता इथे जे पुढे वाक्य दिलंय की म्हणून तो म्हणजे बलरामजी आहे तो वासुदेवांचेही एकमात्र उगमस्थान आहे. तर हा शब्द जरा जाणून घेऊया. तर तुमच्याजवळ काही पेन्सिल पेन असेल, कागद असेल तर लिहून घ्या की पहिले तर वर लिहा श्रीकृष्ण, मग त्यांच्यामधून प्रकट झाले कोण? बलरामजी, म्हणजे पहिलं विस्तारित रूप. या बलरामजींमधून चतुर्व्यूह आलं, Vespa, V S P A हे शब्द लक्षात ठेवले तर बलरामजींपासून वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध प्रकटले. आणि पुढे हे जे संकर्षण आहेत त्यांच्यामधून नारायण प्रकट होतात, नारायणांमधून पुन्हा वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध हे दुसरं चतुर्व्यूह प्रकटतं. तर दुसरं चतुर्व्यूह आहे त्यातले जे दुसरे संकर्षण आहेत ते <clears throat> त्यांची पण समान नावं आहेत, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध. तर हे जे दुसरे प्रकट झालेले संकर्षण आहेत त्यांच्यामधूनच सगळे जे आपण पुरुष अवतार बघतो बघा, तीन पुरुष अवतार आहेत. कारणोदकशायी विष्णू म्हणजेच महाविष्णू, मग गर्भोदकशायी विष्णू, क्षीरोदकशायी विष्णू सगळे प्रकट होतात. सगळी जी ब्रह्मांड निर्माण होतात त्यामध्ये विविध लीला होतात. तर त्या लीलांमध्ये अवतरित होण्यासाठी हे जे भगवंत जातात ती सगळी विस्तारित रूपं आहेत. तीच पुढे या हे जे पुरुष अवतार आहेत त्यांच्यामधूनच पुढे ती सगळी प्रकट होत आहेत. तर अशा प्रकारे हे इथे वाक्य दिलं आहे की सर्व अवतारांचा उगम त्याच्यापासून होतो. म्हणजे पुढे आधी भगवान श्रीकृष्णांपासून बलरामजी येतात आणि मग बलरामजींपासूनच पुढे सगळे अवतार आहेत ते प्रकट होतात. आणि ज्यामध्ये पहिलं काय आहे, चतुर्व्यूह आहे, त्यामध्ये वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध आहे. आणि म्हणून म्हटलंय की आणि म्हणून तो बलरामजी वासुदेवांचेही एकमात्र उगमस्थान आहे. म्हणजे चतुर्व्यूहातील जे वासुदेव रूप आहे त्याचंही उगमस्थान कोण आहे, बलरामजीच आहेत. भगवंतांच्या निकटस्थ विस्तारांना स्वांश म्हणतात आणि अन्य प्रकारच्या विस्तारांना विभिन्न अंश असे म्हणतात. तर निकटस्थ विस्तार म्हणजे काय, भगवंतांचे भगवान श्रीकृष्णांमधून जे विस्तारित रूप निघतायत, कुठची आहेत ती विष्णू तत्व आहेत, तर ती निकटची आहेत म्हणून त्यांना म्हटलं जातं स्व अंश, स्वांश असं म्हटलं जातं. आणि जे जीव आहेत जे भगवंतांपासून दूर होत आहेत, छोटासा अंश आहे, तर त्यांना म्हटलं जातं की हे जीव आहेत ते कसे आहेत, विभिन्न अंश. तर भगवान श्रीकृष्ण आहेत तर त्यांच्या समान म्हणजे भगवंतांमधूनच येणारे विष्णू तत्व आहेत. भगवंतांसारखीच काही कमी प्रमाणात शक्ती असेल पण असे सगळे विष्णू तत्व आहेत, तर ते सगळे झाले स्वांश. पण जीव जे असतात ते भगवंतांचे अगदी कण मात्र छोटेसे अंश आहेत. म्हणजे आपण जे अचिंत्य भेद अभेद तत्व शिकतो की गुणांमध्ये समान मात्र परिमाणामध्ये फरक असतो. तर जीव हे भगवंतांचेच अंश आहेत. भगवंत सच्चिदानंद म्हणून जीव पण सच्चिदानंद. तर अशा रीतीने गुणात्मक दृष्ट्या जीव आहे तो भगवंतांच्या समान आहे. मात्र परिमाण बघितलं, आकार बघितला तर भगवंत अतिशय प्रचंड विभू आहेत, महान आहेत आणि जीव आहे त्याचा आकार अतिशय छोटासा आहे. तर असा हा जो जीव आहे भगवंतांचाच अंश आहे, मात्र त्यांना म्हटलं जातं विभिन्नांश. पण भगवान श्रीकृष्णांच्या विविध भगवान श्रीकृष्णांचे जे विविध अवतार आहेत, विष्णू तत्व आहेत, जे विविध लीला कार्य करतात अवतरित होऊन, ते सगळे आहेत ते भगवंतांचे स्वांश अवतार म्हणून जाणले जातात.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.